येस,
आपण?
मी नरेन, नरेंद्र कुबेर. आपण?
मी कॅप्टन बाजीराव रणगाडे, सौदामिनीचा नवरा, तिला न्यायला आलोय.
अरे अरे दामिनी! अहो डॉक्टर, तुझी तब्येत कशी आहे?
बरी आहे, पण थोडी विश्रांतीची गरज आहे.
आली का शुद्धीवर?
शुद्धीवर आली आहे, पण डोळे मिटून पडले.
हो डॉक्टर, हो, त्याच्याकडे बघून काय बोलताय? माझ्याकडे बघून बोला. मी तिचा नवरा आहे.
माझी फी कोण देणार?
ती गेली खड्ड्यात. माझ्या बायकोची तब्येत कशी आहे ते सांगा अगोदर.
ते तुम्हाला काय वेगळं सांगायला पाहिजे?
पण मी म्हणतो तिची तब्येत एकाएकी बिघडली कशी?
अहो साधी घेरी आली तिला.
साधी साधी घेरी साधीच आहे ना?
म्हणजे?
नाही म्हणजे घेरी येण्यामागे तसलं काही कारण नाहीये ना?
छे छे, तसं काय नाही, येतो मी.
हं. <laughs>
अ, कुठे निघालात?
हे विचारणार तुम्ही कोण?
आज जाणार आहे तुम्ही कोण?
मी तिचा नवरा आहे.
ते अजून ठरायचं आहे.
हा? अरे आता ते ठरायचं काय बाकी राहिले? अरे मला बघून बेशुद्ध पडली ती.
तुम्हाला बघून कोणी बेशुद्ध पडेल.
सोडा मला, मी आज जाणार.
नाही नाही
अरे काय भानगड आहे? हा? अरे ह्याचा तिचा संबंध काय?
नरेन, वाट सोड, त्यांना जाऊ दे.
नाही पप्पा, दामिनीच्या खोलीत मी ह्यांना जाऊ देणार नाही.
अरे कसा जाऊ देणार नाही तेच बघतो ना. गोळी घालून ठार करीन एकेकाला.
नरेन, जाऊ दे त्यांना.
नाही मम्मी, डॉक्टरांनी काय सांगितलं तुला माहिती आहे ना? तिला विश्रांतीची गरज आहे.
अरे त्याची काळजी तुम्ही नका करू, मी आहे ना अजून जिवंत.
अरे
चला बाबा तुला. हाय. हाय. सौदामिनी, सौदामिनी डार्लिंग.
तू मेल्या इथे कशाला आलास?
काय काय
चल, चल बाहेर. नाही म्हणते ना मी माझा नवरा तू. हा, चल बाहेर, चल.
काय हे काय हे प्रत्यक्ष नवऱ्याला मारतेस?
आणि ते सुद्धा सगळ्यांच्या देखत.
हा माझा नवरा नाही, ते मला माहिती नाही, पण या माणसाला मी कधीही बघितलेलं नाहीये.
मग कोण आहे?
सौदामिनी, सौदामिनी, तू इतकी बदलशील असं वाटलं नव्हतं.
दुष्टा, नालायका, खुशाल परस्त्रीच्या मागे लागायला लाज नाही वाटत?
परस्त्री देवा ब्राह्मणांच्या समक्ष आपलं लग्न झालंय, आधी कुंकूला हाव.
अहो निघा आता, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आलात.
<laughs> चुकीच्या पत्त्यावर आलं मी काय मनी ऑर्डर आहे नाही तर काय तुमची?
चालायला लागा, ही तुमची बायको नाहीये. हो, आमचं लग्न ठरलंय.
हिचा नवरा जिवंत असताना
तुम्ही हिचे पती आहात, त्याचा काय पुरावा?
हे कोण तुमचे?
माझे वडील.
याला पुरावा काय?
Shut up.
अच्छा, हाच माझा पुरावा. Shut up.
थांबा थांबा कॅप्टन, रागू नका.
हा.
तुम्हीच रणगाडे आहात, याला पुरावा काय?
हा,
मी सांगतो ना, मी सांगतो. खोटं वाटत असेल तर हे पहा माझं मिलिटरीचं ओळखपत्र. कुठे गेलं?
मला काय माहित.
हा सापडलं. हे घ्या.
हा तुझ्या नवऱ्याचाच फोटो आहे ना?
पण
हो की नाही?
हो,
हा फोटो या ओळखपत्राच्या फोटोशी जुळतो आहे.
जुळत असला तरी हा माझा नवरा नाही.
अ चला, खूप झालं, चला सगळे बाजूला व्हा, सगळे बाजूला व्हा. मी माझ्या बायकोला घेऊन जातोय. ए तू आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
नाही.
ती येणार नाही.
अरे कशी येत नाही तेच बघतो ना. बऱ्या बोला नाही आले तर पोलिसांना बोलवेन.
हा ठीक आहे, बोलवा पोलिसांना.
नरेन.
तू घाबरू नकोस, हा नक्की तुझा पती नाही ना?
नाही.
मग ह्याला पोलिसांच्या हवाली केलंच पाहिजे. पप्पा पोलिसांना फोन करा.
नाही नाही, मी काय म्हणतो नरेन, जाऊ दे कशाला नवरा बायकोच्या भांडणात आपण पडायचं.
नाही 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 पप्पा, हा नक्कीच कुणीतरी बदमाश आहे. खरं खोटं काय ते पोलिसांनाच करू दे. अहो सोंगाडे, तेच ते, तुम्ही मात्र पळून जाऊ नका.
रणगाडे, मी कशाला पळून जाऊ, इथे काय लढाई थोडीच चालू आहे.
पप्पा तुम्ही फोन करता की मी फोन करू?
अरे अरे मी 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 करतो फोन, मी करतो, मी करतो बाबा, मी करतो. <clears throat> Hello, हा मी लक्ष्मीधर कुबेर. हो हो हा, पोलीस स्टेशन.
बोला, काय गडबड आहे? कुणी फोन केला होता?
आम्हीच केला होता.
काय काम आहे?
हे पहा, हा जो गृहस्थ आहे ना ते
ओ रणगाड्या, अरे तू इथे काय करतोय?
हा आलो तो सहजच इकडं.
अरे पण तू मेला होतास ना,
<laughs> कोण मेला होता? हा मेलो नव्हतो, पण मेलो असतो तर फार बरं झालं असतं असं वाटायला लागलंय.
म्हणजे सोडा वॉटरची बाटली लागून तू मेला नाहीस तर?
गधड्या, मी जर मेलो असतो तर तुला दिसू शकलो असतो काय?
हा? हो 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 हो.
तुझ्याशी बोलू शकलो असतो काय?
पण इतके दिवस होतास कुठे तू?
<laughs> मी हॉस्पिटलमध्ये होतो, माझी स्मृती नष्ट झाली होती.
हा, आता कशी काय स्मृती?
कोण? हा हा स्मृती आता ठीक आहे. अरे म्हणून तर मी तुला ओळखू शकलो. हा, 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 हा.
<laughs> बरं वहिनी कशा काय आहेत? कुठे दिसत नाहीत त्या? ओ वहिनी, अरे वा, वहिनी इथेच आहेत वाटतं. वा वा, छान छान. पण वहिनी तुमच्यात काहीतरी बदल झालेला दिसतोय. तुमच्या कपाळावर काय होतं काय हो? काय रे?
कुंकू सौदामिनी आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
येस, कुंकू is missing. अच्छा रंगड्या, मी निघतो.
अच्छा अच्छा काय?
अरे अच्छा काय, मला फोन कोण केला होता?
आम्हीच केला होता.
बोला काय झालं फोन करायला? चोरी झाली की डाका पडला?
नाही, तसं काही घडलेलं नाही.
अरे वा, उगाच फोन केला गंमत म्हणून. अरे पोलीस स्टेशन म्हणजे काय वाटलं काय तुम्हाला? यांच्याकडे बघून सोडून देतो, नाही ते चार्ज भरावा लागला असता. अरे जरा कुठे डुलकी लागली होती. अच्छा रंगड्या, मी निघतो. अच्छा वहिनी, मी निघतो. तेवढं कुंकवाचं बघा बुवा. चला तुम्ही माझ्या बरोबर, मला तुमचं स्टेटमेंट घ्यायचं आहे.
<laughs> सौदामिनी कुंकू लाव, आधी कुंकू लाव.
<laughs> काय कशी काय वाटली ऍक्टिंग आमची नाईट?
फारच सुंदर एकदम. हो हो, नाईट. हम्म, हे घ्या.
Thank you. कपड्याचं सुद्धा भाडं द्या.
हा, कपडे सुद्धा.
हम्म, thank you.
बर चला. हा
रात्री नाटकाला या, मी काम करतोय.
होय का, उत्तम काम करता.
हा हा,
अहो मी पाहिलं ना आता. एक काम करा, टीव्हीला काम करू नका.
काय का हो?
अहो घोटाळा होईल, आमच्या घरी टीव्ही आहे.
ओ
चिंतामणी, हेमा कुठे आहे?
जी साहेब.
Here I am daddy.
अरे वा, आज विचार काय आहे आमच्या लाडक्या लेकीचा?
आज ही लाडकी लेक आपल्या लाडक्या डॅडींना स्वतःच्या हाताने वाढणार आहे.
असं आज काही खास?
हम्म. नाही, सहजच म्हटलं. तुम्ही दिवसभर ऑफिसात काम करून दमला असाल.
<laughs> डोंबल, सगळी कामं माझ्या हाताखालची माणसं करतात.
हो, पण त्यांना दम देताना तुम्हाला सुद्धा दम लागत असेल नाही? त्यात लुकतुकीसारखी माणसं म्हणजे.
नाव काढू नकोस त्या लुकतुक्याचं.
का काढून टाकलं की काय त्याला?
टाकला नाही पण टाकणार आहे. अगं अगं, काय करतेस हे?
आ, असं काय केलं?
अगं चमचा पाडलास.
मी नाही, लुकतुकीने काय केलं?
हम्म, न सांगता रजेवर गेलाय.
आजारी असेल बिचारा. मी म्हटलं आजारी असेल तो.
भोपळ्याची भाजी फॅन्टॅस्टिक, काय छान केलीस ग.
<laughs> मुद्दामच केली. तुम्हाला आवडते ना?
Very good. Chintamani, घ्या जरा शिकून घ्या.
होय साहेब.
हम्म, वा.
त्याच्या घरी जायला हवं.
आता भाजी शिकायला चिंतामणीच्या घरी कशाला जायला पाहिजे?
चिंतामणीच्या नाही हो, लुकतुकेच्या घरी जायला पाहिजे.
कशाला?
आजारी असेल ना तो?
असेल, आपल्याला काय करायचंय?
हो म्हणा. चिकन वाढू?
चिकन? चिकन कुठे आहे?
चिकन नाही ना, मग लुकतुके I mean भात वाढू?
अगं पण माझी चपाती तर संपू दे, मला थोडी भाजी घाल.
भाजी? अहो जास्त भाजी बिजी खाऊ नका, तुम्हाला खोकला होईल ना त्या लुकतुकेसारखा.
हम्म. तू परत परत त्या लुकतुकाचं काय नाव सारखं घेतेस? त्यानं तुझ्याकडनं उसने पैसे बिसे घेतलेत की काय?
नाही नाही, मुळीच नाही.
मग परत परत त्या लुकतुकाचं नाव माझ्यासमोर काढू नकोस. त्याचं नाव काढलं की मला ठसका लागतो.
ठीक आहे, आता नाही काढणार त्याचं नाव पुन्हा.
हम्म.
पण खरंच कमाल आहे ना त्याची, लुकतुक्याची.
कुणाची?
Daddy, I am really sorry daddy, मी पुन्हा त्या शब्दाचा उल्लेख करणार नाही.
कोणत्या शब्दाचा?
लुकतुके. Daddy, daddy, oh daddy, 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 daddy.